नमस्कार, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाणीपुरीचं पाणी. झटपट दोन मिनिटात होणारी रेसिपी आहे ही. चला मग बघूया, सुरुवात करूया. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे थोडी आणि पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखट असल्यामुळे क्वांटिटी जास्त घेतलेली आहे. आणि एक काळा काळं मीठ घेतलेलं आहे मी. याचबरोबर याच्यामध्ये थोडं साधं मीठ घालूया. यामध्ये थोडं सा साधं मीठ आणि इथं मी एक इंच आलं घेतलेलं आहे. हे आपण ग्राइंडिंग करून घेऊया. छानपैकी आपण मिक्सरला ग्राइंडिंग करून घेतलेलं आहे. हे आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपण थंड पाणी घालणार आहोत. मी चिंचा भिजत ठेवलेल्या होत्या, यामध्ये चिंचेचं पाणी घालूया. हे चिंचेचं पाणी घालणार आहोत आपण याच्यामध्ये. अजून एक सिक्रेट गोष्ट घालायची आहे. इथे मी अर्ध्या निंबूचा रस घालणार आहे, तुम्ही बघू शकता. यामधल्या बिया मी आधीच काढून घेतलेल्या होत्या. आपलं हे पाणी तयार आहे. तयार आहे आपलं असं पाणीपुरीचं पाणी. बघा किती छान झालेलं आहे. आणि पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायचा याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, फक्त पाण्याचा केला नसल्यामुळं मी आज केलेला आहे. तर मग नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.